काय रुंदीकरण करतात, कारण ते बाकीचं तर डोंगरच आहे तिथं, त्याच्यात काय म्हणजे बघा आता कसं टेक्निकली करायचं, पण ते जरा बापट साहेबांना.
हे राजे भोसले यांच्याबरोबरच होतो आणि इथून मोहरं पण त्यांच्याबरोबरच राहणार. दीपक पवारांनी जे आम्हाला त्यांना बोलवून घेतलं होतं भेटायसाठी, पण त्यांनी वेगळंच त्याचं हे केलं, राजकारण केलं त्याचे.
तुमच्यावर दबाव होता का त्यांचा? काय काय होतं नेमकं? कसं काय तुम्ही हे झालं?
नाही नाही, भेटायसाठी बोलवून त्यांनी ते प्रवेशाचं हे दाखवलं.
पण तुमच्या गळ्यात मफलर घातल्या, तुम्हाला बाईट दिला, तुम्ही आमदारांवर टीका केली, ऊसाचं राजकारण करतात म्हणून. मग एवढं सगळं तुम्ही म्हणजे कसं काय म्हणू शकता?
नाही नाही, आम्ही नाही, ती ऊसाची टीका आम्ही केलेली नाही.
हा?
ऊसाची टीका आम्ही केली नाही, ऊसाची टीका ती त्यांनीच केलेली आहे.
मग तुमच्या गळ्यात मफलर घालत तुम्हाला कळलं नाही का तुमचा पक्ष प्रवेश होतो? त्यामुळे तुम्ही त्यावेळेस का विरोध केला नाही त्यांना की असं का करताय तुम्ही?
मफलर घातला पण आम्हाला बाईटचा ह्याचा विषय काही माहीत नव्हता. ही बाईट दिल्यावर हे असं होतं की ते पुढं एवढं हे होतं, ते आम्हाला माहीत नव्हतं काय.
तुम्हाला एवढं तरी माहित होतं ना की तुम्ही पक्षप्रवेश करताय, राष्ट्रवादीमध्ये जाताय, तुम्ही गळ्यात मफलर घातले, असताना तुम्ही सगळं केलंय ना, आज पुन्हा तुम्ही तुमची नेमकी भूमिका काय, तुम्ही काय नेमकं दाखवताय?
आम्ही प्रवेशाच्या उद्देशानं आम्ही प्रवेशाच्या उद्देशानं गेलेलो नव्हतो.
तुम्ही ते केलं- दोन मिनिटं ऐका, तुम्ही ते केलं ते चुकीचं केलं का आत्ता करताय ते चुकीचं करताय, काय केलं?
ते केलं ते चुकीचं करतोय, आत्ता जे करतोय हे बरोबर करतोय.
की आम्ही दीपक पवारांना आमदार करू, तर काय याच्यावर काय म्हणायचं तुम्हाला?
त्यात काय सत्य नाही, त्यात काय सत्य नाही. हा?
वाईट आहे तुमची. मुलाखत आहे तुमची एका चॅनलला.
की आमदार करणार आहे त्यांना.
असं तुम्ही मुलाखत दिलेली आहे, नेमकं काय काय म्हणताय?
मग काय खरं आहे लोक त्यांना आमदार खरं?
ते काय खरं नाही. ते आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार बोलून गेलो चुकून, ते आमची चुकी झाली, ते आम्ही आज चूक सुधारलेली आहे आणि इथून पुढं आम्ही शिवेंद्रराजे भोसले साहेब महाराज साहेब यांच्याबरोबर कायम राहू.
ऊसाचं राजकारण चालतं का तुमच्या इथं असं काय?
ऊसाचा प्रश्नच नाही, आमच्यातल्या कोणाचाच ऊस नव्हता आणि ते बोलले ते चुकीचंच आहे. ऊसाचं राजकारण आमच्या इकडं अजिबात होत नाही.
बाबा सर्वांना न्याय देतात का?
न्याय देतात, समान न्याय. बाबांच्या वाड्यावर सर्वांना समान न्याय भेटतो. ऊसाचं राजकारण होतच नाही.
तुम्हाला साधा एक प्रश्न, तुम्हाला त्यावेळेस दबाव होता का आत्ता दबाव आहे?
त्यावेळेस थोडंसं दिशाभूल केली, दबाव नव्हता, दिशाभूल केली, लालच होती, त्यामुळं आम्ही ती चूक आमच्याकडून घडली. आत्ता कसलाही दबाव नाही, आम्ही आमच्या मनानं इथं आलो आहे.
तुमच्या गावात दीपक राऊत मेळावा घेणार, ते काय आता तुम्ही नियोजन
ते बातम्या चुकीच्या आहेत.
ते म्हणजे मेळावा घेणार आहे.
नाही.
ती आमच्याकडून झालेली अजाणतेपणाने चूक होती. आम्ही तसं काही नाही, आम्ही आत्ता पण शिवेंद्र बाबांबरोबरच आहोत. इथून पुढे पण आम्ही शिवेंद्र बाबांबरोबरच राहू.
आता किती लोक आले तुमच्या घरी?
आत्ता जवळजवळ एक 100 एक लोक आहेत आमच्याबरोबर.
40 एक लोक.
मग काय शिवेंद्र बाबांची चर्चा झाली, काय म्हणले शिवेंद्र बाबा?
शिवेंद्र बाबांनी सांगितलं इथून पुढे व्यवस्थित हे करा, हाय मी बरोबर आहे, विकासाला कुठे नाही आणि आहेत कामं चालू आहेत, पण अजाणतेपणाने थोडी मुलं असल्यामुळे त्यांच्याकडून चुकून झालेलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्वांची माफी मागतो.
मी विकासाला कुठं कमी पडलोय का?
इथून पुढे
तुम्ही म्हणता दीपक पवारांनी तुमची दिशाभूल केली, तुम्ही आता दीपक पवारांना काय सांगाल याबाबत?
नाही, ते आम्हाला माहीतच नव्हतं, हा पक्षप्रवेश आहे माहीतच नव्हतं पहिल्यांदा.
हो, मग तुम्ही त्यांना काय मेसेज देता की असं दिशाभूल करा, तुम्ही का करता म्हणून?
नाही करू नका असं थोडक्यात, कारण का सर्वसामान्य घरातली मुलं आहेत, त्यांना काही माहीत नसतं. तुम्ही जर असं करत असेल तर ते चुकीचं आहे असं मी मीडियासमोर सांगतोय.
बोला काय वाटतं?
ऊसासंबंधी जे राजकारण झालं किंवा जे बोलले ते 4 जणांचा ऊसच नाही गावात गेले 4-5 वर्ष झाले. आणि जे स्टेटमेंट दिलं गेलं आहे की ऊसाचं राजकारण होतं, ऊस नेलं जात नाही, त्या चौघांचा ऊसच नाही. आमच्या गावात काही ऊस कोणाचा राहिला आहे असं आम्हाला आठवतच नाही गेले 10 वर्षात. आणि त्या चौघांच्या तोंडात जे शब्द दिले की ऊसाचं राजकारण चाललं आहे ते एकदम चुकीचं आहे. त्यांचा ऊस स्वतः नाहीच कधी लावलेला किंवा नोंदच नाही. हे सगळं ठरवून लिहून देऊन सांगून त्यांच्याकडनं बदलून घेतलेलं आहे. मग ऊसाच्या बाबतीत जे राजकारणाबाबत जे बोलले नेते ते चुकीचं आहे.
आता ठामपणे तुम्ही बाबाराजेंच्या पाठीमागे आहात का?
पाठीमागं होतो आणि आहेत. त्या मुलांच्याकडनं गैरसमजुतीतनं फूस लावून आमिष दाखवून जी काही चूक झालेली आहे ती त्यांना आता समजलेली आहे. आणि गेल्या 5 वर्षात नेते हे कुठं किती वेळा किती गावात आलेत हे लोकांना आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 5 वर्षांतर का आठवण असेल ऊसाची आणि गावाची तर हे चुकीचं आहे.
साहेब, काही कार्यकर्ते तुमचे म्हणले की बाबांच्या विरोधात आम्ही आता इथनं पुढं काम करणार आणि बाबांना पाडणार आणि दीपक पवारला आमदार करणार.
मुलांची तेच ते ते जे काही झालं त्यांच्या दिलेल्या आमिष आणि फूस ही फार मोठे.
काय दिलं आमिष?
आता ते त्यांना काय दिलं असेल ते, आणि आमिष देऊन ते किती पूर्ण होतं हे गेल्या 5 वर्षात आम्ही बघितलेलं आहे. मागच्या 5 वर्षात आमिष दिलं तर तसंच आता देऊन ते होणार नाही मुलांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे ते त्यांची चूक त्यांना मुलांना कळलेली आहे. ते आता 100% मनापासून शिवेंद्र महाराजांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहेत.
शिवेंद्रजी भोसलेंचा, आमदार शिवेंद्रजी भोसलेंचा. बाबा राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबा राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.